अकाली पावसाने नुकसान झालेल्या चांदुर_बाजार तालुक्यातील माधान, जसापूर, थुगाव, shirajgaon, nanori, Wani, ghatladki, deurwada व वणी सह संपूर्ण चांदुर_बाजार तालुका येथील नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी पाहणी केली.
साहेब, सांगा काय कितना नुकसान आहे, कसं आहे?
सर, म्हणजे संत्र्याचं खूप जास्त आहे आणि गहू या पिकाचं पिंपरी इथून पूर्ण पुरा आणि तिकडे shirajgaon असा मोठा पॅच हा गारपीटचा होता.
shirajgaon. shirajgaon.
आणि संत्र्याच्या ह्याच्यात आता या स्टेजला लिंबा एवढे संत्र राहतात, तर समजा छोटे ह्याचे 800च्या घरात असतील पूर्ण जिल्ह्यात, कारण की ते 12,000 हाच होता रेग्युलर प्रीमियम आणि त्याच्यावर तर तेराशे रुपये तो होता.
1333 तेहतीस गारपीट.
त्याच्यामुळे गारपीटचा बरेच लोक काढत नाही.
और आता हे <clears throat> काय याची पद्धती आहे, आता काय प्रोसिजर होणार आहे नैसर्गिक आपत्तीमध्ये?
कशी झाली सर? गेल्या वर्षीचं जे आम्हाला 45च्या आतच भेटून राहिली नुकसान भरपाई अतिवृष्टी. आम्हाला जर झालं तर आता कसं करणार?
नाही, नाही, तसं नाही होणार आहे. प्रत्यक्ष जेवढा नुकसान झालं आहे सगळा कव्हर केला जाईल. आणि तुम्हाला कोणाला काही शंका असेल की हे कमी करत आहे, तुम्ही तहसीलदारला येऊन भेटू शकता किंवा मला येऊन भेटू शकता. ठीक आहे. आणि म्हणून आम्ही सर्व लोक आले बघण्यासाठी. आणि आता घबरावू नका, जेवढा नुकसान आहे सगळं दाखवा. ठीक आहे.
थोडं जास्त आहे त्या भागात आहे आणि मोर्शीचा
मॅक्सिमम तो संत्रेचा आहे. और आंबेचा कितना आहे? कितना आपल्या जिल्ह्यात?
आंब्याचं फार कमी आहे सर.
जास्त नाही.
संत्रा त्याच्यानंतर गहू.
सौरभ कटियार यांनी थुगाव येथील पाहणी करून शेतकऱ्यांसोबत संवाद साधला.
शेतकरी संकटात सापडलेला आहे, काय सांगाल, प्रतिक्रिया काय द्याल?
काय आहे की एक तर निवडणुकीचं वारं पूर्णपणे घुमत आहे आणि त्यात ते परवाला जे सकाळी 6 वाजता गारपीट झाली आमच्या एरियात. आमचं एरियातलं मुख्य पीक वलताचा भाग आहे, मुख्य पीक संत्रा आहे. जवळपास सर्वच कास्तकाराचे जवळ संत्र्याचे झाडं आहेत आणि त्या संत्र्याचे झाडं आहे. आम्ही चांगली मेहनत केली, संत्रा तयार केले झाडावर, बोरासारखे निंबासारखे संत्र झाडावर तयार झाले आणि एकाएकी हे गारपीट आली. गारपीट अशी आली की बोरासारखी निंबासारखी गारपीट आली. त्या गारपीटनं पूर्ण संत्र्याला मार लागला आणि संत्र पूर्ण गळून गेले. जे पीक हाती आलेलं होतं किंवा आता झाडावर बहार होता किंवा संत्र होतं ते पूर्णपणे नास्तनाबूत झालेलं आहे.
लोकसभेच्या या निवडणुकीमध्ये सर्व प्रशासन व्यस्त आहे, मात्र शेतकऱ्याचे पंचनाम्याकरता कुठला अधिकारी किंवा प्रशासन या ठिकाणी दाखल झाला होता का, काय सांगाल?
त्या दिवशी आले होते कृषी सहाय्यक वगैरे आले होते. तलाठ्याच्या बाबतीत आम्ही माहिती घेतली तर तलाठी भाऊ ते काही बॅलेट पेपर आणायला की काही नागपूरला गेले आहे म्हणून फक्त कृषी सहाय्यक येऊन त्यांनी पाहणी केली. राजकीय पक्षाचे काही लोक आले होते, ते येऊन पाहून गेले आणि काही मीडियावाले लोक आले होते, ते पाहून गेले फक्त.
पंचनामा केल्यानंतर काय प्रशासनातर्फे आपल्याला काय आश्वासन देण्यात आले, काय सांगायला याचं?
फक्त आश्वासन एवढंच देण्यात आलं प्रशासनातर्फे, कारण का निवडणूक आहे, आचारसंहिता आहे असं ते सांगत होते. त्याच्यामुळे फक्त त्यांनी एवढंच सांगितलं का आपण पंचनामे करून पाठवतो, पंचनामे करून पाठवतो. आणि महत्त्वाचा प्रश्न असा तयार झाला आहे साहेब की नुकसान होते 1 लाखाचं आणि आम्हाला मलमपट्टी होते 5,000ची, 7,000ची. त्याच्याच्यानं ते त्याच्या असं म्हणा का पाणी ओलण्याच्या माणसाचाही खर्च निघत नाही बगीच्याचा, अशी परिस्थिती झालेली आहे. काही असं वाटत नाही की काय आपल्याला त्याच्यात ठोस ठोस काहीतरी व्हायला पाहिजे, ठोस भेटायला पाहिजे.
पुढील आपली काय मागणी राहणार प्रशासनाला, काय सांगाल?
आमचं मत असं आहे की आमचं एवढं मोठं नुकसान झालेलं आहे आणि ते नुकसान झाल्यानंतर आम्हाला ठोस मदत भेटायला पाहिजे. का जे जर एखाद्या बागेचं 1 लाखाचं जर नुकसान झालं असेल तर कमीत कमी 70,000 80,000 तरी भेटायला पाहिजे. आमच्याकडून विमा काढायला लावते गव्हर्मेंट किंवा कंपन्या, विम्याचे 12,500 रुपये भरायला लावते आणि मदत भेटते 60,000 रुपये. का ज्या ह्या बागेत संत्र्याचं पीक जवळपास 15 लाखाचं यायला लागलं होतं, आता यायले जर 1 लाख भेटन आणि 70,000 भेटन तर आमचं त्याच्यात काहीच होणार नाही. आमच्यावर उपासमारीची, वावरं विकण्याची वेळ यायला लागलेली आहे.
अवकाळी पावसामुळं आमची इथं 8 तारखेला सकाळी 6:30 7:30च्या दरम्यान जबरदस्त गारपीट झाली. आम्ही अशी गारपीट कधी पाहिली नाही आणि आवड्यापेक्षा आणि आवड्या एवढी गार कंटिन्यू 13 मिनटं आमची इथं साहेब पडलेली आहे. त्याच्यामुळं जे संत्र्याचा पूर्ण बेल्ट आहे हा अक्षरशः पूर्ण गळून खाली गळून पूर्णसा तबाह झालेला आहे. त्याच्यानंतर वर जे संत्र आहे मुख्यत्वे त्याला मार लागलेला आहे. ते संत्र कधीही कामी पडत नाही. 8 दिवसात 15 दिवसात ते संत्र पूर्णतया खाली जमिनीवर गळून पडणार आहे. सध्या पडलेले हे वास्तव नाही आहे, याच्यापेक्षा वास्तव जे भीषण जे आहे, हा जो संत्रा झाडावर आहे याला मार लागलेला आहे. हा संत्रा पूर्ण 8 ते 15 दिवसात खाली येणार आहे आणि याच्या भरोशावर आम्ही जे पीक कर्ज काढले होते शेतीच्या भरोशावर, संत्र्याच्यावर मुख्यत्वे संत्रा पीक आहे, याच्यावर पीक कर्ज जे बँकेनं आम्हाला दिलेलं आहे ते आता कसं फेडावं, त्याची भरपाई कशी करावं आणि 3 लाख 1.5 लाख असं आम्हाला पीक कर्ज भेटलेलं आहे, ते पीक कर्ज आम्ही कोण्या पद्धतीनं भरावं. मुख्यत्वे म्हणजे संत्रा हे मुख्य पीक असल्यामुळं आणि लाखात उत्पन्न त्याचं असल्यामुळं ते आम्ही भरू शकत नाही.
आता प्रशासनाला काय मागणी राहणार आहे आपली?
प्रशासनाला आम्ही एवढीच मागणी आहे, आम्हाला अशी भरपाई हे 7,000 10,000 12,000 येणं आमचं काही होणार नाही. आम्हाला पीक कर्जात काहीतरी सवलती माफी या दृष्टीनं मिळण्यात यावी, आमचं हे मुख्यत्व सांगणं आहे सरकारला आणि प्रशासनाला. सरकार तर सध्या आमच्याकडे लक्ष द्यायलाही वेळ नाही आहे, कारण ते सर्व सरकार गुंतलेलं आहे निवडणुकीत आणि हे मुख्यत्वे कधी भेटेल याचं कधी वेळ नाही महत्त्वाची, का बा आम्हाला हे 15 दिवसांना भेटेल, 8 दिवसांना भेटेल. आणि प्रशासनच हे करू शकते का प्रशासनाचे जे अधिकारी आहे त्यांनी जर जोर लावलं आणि त्यांनी जर आमची मदत केली तर हे लवकरात लवकर मिळण्याची आम्हाला तजवीज करावी, एवढं आम्हाला प्रशासनाला सांगणं आहे.
प्रशासनातर्फे आपल्या या तालुक्यातील कुठल्या कुठल्या ठिकाणी पंचनामे झाले का? आपल्या या थुगाव ठिकाणी पंचनामे झाले काय, काय सांगाल?
पंचनामे अजून सरसकट पंचनामे अजून झाले नाही. पंचनामे करू काय करू आम्हाला ते आता सध्यापर्यंत आम्हाला त्याची काही माहिती नाही, कारण आम्हाला कोणतीही असे अधिकाऱ्यांना सांगितलं नाही का बा आम्ही हे पंचनामे करून हे नावं घेतले, ते नावं घेतले, हे पिकं टाकले, करू म्हणून सांगण्यात आलं. पण आता ते कसे करतात ते माहीत नाही. पंचनामे म्हणजे फिरून करतात की एका जागेवर बसल्याहून करतात हे आम्हाला काही त्याच्याबद्दल माहिती नाही.
लोकसभेच्या निवडणुकीत सर्व प्रशासन व्यस्त आहे.
बरोबर.
यामध्ये शेतकरीचे नुकसान झालेले आहे. आपल्याला वाटेल का प्रशासन आपल्याला मदत करेल? यावर आपलं काय पाहू?
आम्हाला वाटते बिलकुल प्रशासन अशा आमच्या मदतीला धावून येईल म्हणून. इतकं जर त्यांनी नुकसान पाहिलं तर आमचं खरंच ते प्रशासन आमच्याकडे लक्ष देईल आणि लक्ष देऊन आमच्याला काहीतरी भरपाई, ठोस मदत अशी आम्हाला करेल अशी प्रशासनाकडून आशा आहे.
यामध्ये चांदुर_बाजार तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाहणी करून त्यांचे पंचनामे करण्यात येणार व मदत उपलब्ध करून देण्यात येत असल्याची सुद्धा माहिती जिल्हाधिकारी saurabhkatiyar यांनी दिली.
खूप पाऊससुद्धा झाला आहे, वादळसुद्धा आलेलं आहे. त्यामुळे काही तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. चांदूर_बाजार, मोर्शी, वरुड आणि इतर तालुक्यामध्ये सुद्धा नुकसान झालेलं आहे. आता पिकांचा जर विषय आपण घेतला तो पिकांमध्ये सर्वात जास्त नुकसान संत्र्याचं झालेलं आहे. त्याच्यानंतर गहू, ज्वारी आणि कांद्याचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. आणि इथे जर पाहायला गेला तर संत्र्याचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. तो ह्याच्यासाठी जे काही कोणत्याही पिकांचं नुकसान झालं आहे त्याचा आता सविस्तर पंचनामा करून आम्ही शासनाला सादर करूया आणि त्याच्यानंतर शासनामार्फत अनुदान मिळेल. आणि दुसरे प्रकारचे जे नुकसान आहे ते घरांचं नुकसान आहे.
लोकसभेच्या या निवडणुकीमध्ये सर्व प्रशासन हे व्यस्त झालेलं आहे. आता या शेतकऱ्याला मदतीचा लाभ होणार का, काय सांगाल?
नाही, इलेक्शनची प्रक्रिया तर सुरूच आहे, लेकिन नैसर्गिक आपत्तीसुद्धा तेवढी आवश्यक आहे. म्हणून जेव्हापासून वादळ आला आणि पाऊस आला तेव्हापासून प्रशासनाची पूर्ण यंत्रणा फील्डवरच आहे. आता काल काही लोकांना जर आवश्यकता लागली होती त्यांच्यासाठी पर्याय व्यवस्थासुद्धा करण्यात आली होती. शिरसगावमध्ये जेवणाची आणि राहण्याची सुद्धा सोय करण्यात आली होती. आणि पंचनामा करणे सर्वात महत्त्वाचं काम आहे आपल्यासाठी, ते सुद्धा आमची यंत्रणा आता करत आहे, त्यांनी सुरूसुद्धा केलेलं आहे काम. आणि काही ज्या लोकांना सानुग्रह अनुदानची आवश्यकता आहे त्याच्यासाठी सुद्धा प्रशासन प्रयत्न करत आहे आणि त्यांना लवकरात लवकर सानुग्रह अनुदान देण्याचा आम्ही कारवाई करू.
शेवटला प्रश्न सर, आता मला सांगा, लोकांनी हे कर्ज काढलेलं आहे बँकेतून, आता हे एवढं मोठं नुकसान झालेलं आहे, यांना हे कर्ज माफ होणार का काय?
त्या संदर्भात मला सध्या काही सांगता येत नाही आहे, लेकिन जेवढा नुकसान झालेलं आहे प्रत्येक शेतकऱ्यांच्या त्याचा सविस्तर पंचनामा केला जाईल आणि सगळं जे नुकसान आहे ते आपण नमूद करून अहवाल शासनाकडे सादर करूया. त्याच्यानंतर शासनास्तरावर निर्णय घेऊ.